शहरातील उज्ज्वल नगर भाग 6 मधील रहिवासी सेवानिवृत्त सरकारी वकील अविनाश शेटे कुटुंबियासह काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. अशातच त्यांच्या बंद घराचे कुलूप कोंडा तोडून अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरात चोरी केल्याची माहिती चौकीदार बंडू राठोड यांनी अविनाश शेटे यांना दिली. त्यावरून शेजारी राहणारे मित्र प्रमोद शेळके यांना अविनाश शेटे यांनी फोन करीत घरी जाऊन पाहण्यासाठी सांगितले. शेजारी मित्र प्रमोद शेळके यांनी अविनाश शेटे यांच्या घराची पाहणी केली असता बाहेरील आणि आतील दरवाजाचे कुलूप तुटलेले दिसले. त्याचबरोबर अंगणातील मोपेड वाहन आढळून आले नाही. तसेच शोकेस आणि कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त पडून दिसले. ही माहिती शेजारी मित्र प्रमोद शेळके यांनी अविनाश शेटे यांना दिली. यावेळी सोन्या चांदीचे दागिने चोरी गेल्याची शक्यता त्यांनी वर्तविली. या प्रकरणी प्रमोद शेळके यांनी अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. याबाबत पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा नोंद केला. मात्र सोन्या चांदीचा मुद्देमाल किती लंपास झाला याबाबत अद्यापपर्यंत कळू शकले नाही. सेवानिवृत्त सरकारी वकील अविनाश शेट्टी यवतमाळात येताच मुद्देमालाची किंमत समोर येईल असे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.